अठरा दिवसांची तगमग, आई मुलाला भेटून ढसाढसा रडली, अकोला पोलीसही झाले भावूक. अकोला पोलिसांनी एका आई आणि मुलाची भेट घडवून आणली आहे. मुलगा गेल्या अठरा दिवसांपासून बेपत्ता होता. त्याचा शोध पोलीस घेत होते. हा मुलगा रागाच्या भरात घर सोडून गेला होता. मुलाच्या कुटुंबियांनी त्याला शोधण्याचा प्रचंड खटाटोप केला, पण मुलगा सापडत नव्हता. अखेर त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. मुलाची आई मुलासाठी कासावीस झालेली होती. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखत मुलाचा शोध घेण्यास सुरुवात केली. तब्बल अठरा दिवसांपासून मुलाचा शोध सुरू होता. अखेर या शोध मोहिमेला अठरा दिवसात यश आलं. यानंतर आई आणि मुलाची भेट घडून आली. अकोला शहरात गेल्या अठरा दिवसांपासून बेपत्ता झालेल्या चौदा वर्षीय मुलाचा सुरू असलेला शोध अखेर यशस्वी ठरला. अकोला पोलिसांनी अपार परिश्रम घेत सात तालुक्यात शोध मोहीम राबवत हा मुलगा सुरक्षितपणे पंढरपूरहून शोधून काढला. एकवीस दिवसांनी आपल्या आई वडिलांना भेटलेल्या मुलाला पाहून परिसर क्षणभर भावनांनी भरून गेला. उपस्थितांच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळले. अकरा नोव्हेंबरला वडिलांच्या रागामुळे मनात दुखावलेला हा मुलगा घरातून निघून गेला. त्यानंतर कुटुंबाने खदान पोलिसात तक्रार नोंदवली होती. सुरुवातीला अपहरणाचा संशय व्यक्त करण्यात आला असला तरी पोलीस तपासात मुलगा मनात राग धरून घराबाहेर पडल्याचं स्पष्ट झालं. विषयाची संवेदनशीलता लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक स्वतः तपासात उतरले. त्यानंतर पोलिसांनी सुमारे दोनशे सीसीटीव्ही फुटेज तपासून मुलाच्या हालचालींचा मागोवा घेतला. दोन स्वतंत्र पथकांनी राज्यातील सात तालुक्यात शोध मोहीम राबवली. मुलाकडे मोबाईलसारखं कोणतंही संपर्क साधन नसल्याने तपास अधिक कठीण ठरत होता. या सर्व प्रयत्नात निर्णायक धागा मिळाला तो अकोला रेल्वे स्टेशनवर. मुलगा कोल्हापूरकडे जाणाऱ्या गाडीत चढताना दिसला आणि या माहितीच्या आधारे कोल्हापूर आणि पंढरपूर परिसरात त्याचा फोटो देऊन शोध सुरू झाला. अखेर पोलिसांनी मुलाला पंढरपूरहून सुरक्षित ताब्यात घेतलं. मुलाला त्याच्या आईवडिलांच्या सुपूर्द केलं आहे. एकवीस दिवसांनी आईच्या कुशीत विसावलेल्या मुलाला पाहून आई वडील आणि पोलिसांनाही भावनांचा बांध फुटला. त्या क्षणी सारे वातावरण भावूक झालं. अकोला पोलिसांच्या अथक प्रयत्नांचं सर्वत्र कौतुक होत आहे. संयम, तंत्रज्ञानाचा अचूक वापर आणि मानवी संवेदना यांच्या आधारे एका कुटुंबाला पुन्हा एकदा एकत्र आणणाऱ्या पोलीस दलाचे नागरिकांकडून मनापासून अभिनंदन केलं जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Akola.